डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन ज्यांनी शिक्षकांना सन्मान मिळवून दिला. सावित्रीबाई फुले भारतातल्या पहिल्या महिला शिक्षिका. के नारायण नाईक स्कॉलरशिप मास्टर ज्यांनी गरीब विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळवून देण्यासाठी आपले जीवन समर्पित केले. अशा अनेक महापुरुषांचा आदर्श ठेवत आपल्या रायगडमधीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील बरेच शिक्षक आपलं संपूर्ण आयुष्य या शिक्षकी पेशाला समर्पित करत आहेत. त्यापैकी एक म्हणजे सर्वांच्या लाडक्या सन्माननीय शिक्षिका स्नेहा सूर्यकांत विरकर मॅडम.
मी स्नेहा हा स्नेह माझा, ज्ञानार्जन स्नेहाशी. कर्म स्नेह ज्ञान स्नेह, ज्ञानदान स्नेहाशी.
खडतर प्रवासात देखील ज्ञानदानाचं कार्य त्यांनी कधीच सोडलं नाही. प्रथम अलिबाग तालुक्यातील जारह कन्या विद्यालय तसेच बेलोसी हायस्कूलमध्ये सहा महिने उपशिक्षिका म्हणून काम केले आणि त्यानंतर सतरा अकरा एकोणीसशे शहाऐंशीमध्ये रायगड जिल्हा प्राथमिक शाळा पहूर तालुका रोहा जिल्हा रायगड येथे अत्यंत दुर्गम अशा खेडेगावात पहिल्यांदा शासकीय सेवेत उपशिक्षक पदावर रुजू झाल्या. त्यावेळी तिथे लाईट देखील नव्हती. दिनांक पाच पाच एकोणीसशे नव्वद साली रायगड जिल्हा परिषद शाळा पुगाव तालुका रोहा येथे त्या हजर झाल्या व त्यानंतर रायगड जिल्हा परिषद शाळा वरसगाव तालुका रोहा येथे पदवीधर पात्र शिक्षिका म्हणून हजर झाल्या. दिनांक नऊ सात दोन हजार नऊमध्ये महाड तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद शाळा साकडी येथे मुख्याध्यापक पदावर हजर झाल्या. सन दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा पर्यंत साकडी येथे कार्यरत असताना अतिशय संवेदनशील वातावरण असताना सुद्धा जवळजवळ पंधरा वर्षानंतर सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात जवळपास पंचेचाळीस हजार रुपये मुलांच्या पालकांनी मुलांना बक्षीस म्हणून दिले. सन दोन हजार चौदामध्ये केंद्रप्रमुख पदावर पदोन्नती मिळाली व पुढील अकरा वर्ष रायगड जिल्हा परिषद केंद्रशाळा करंजखोल येथे केंद्रप्रमुख पदावर कार्यरत राहिल्या. हे महाड तालुक्यातील सर्वात मोठे केंद्र असून एकूण पंचवीस शाळा या केंद्राच्या अंतर्गत येतात. शिक्षकांच्या अडचणी ओळखत खाजगी कार्यक्रमात किंवा रस्त्यात गाडी थांबून देखील सौ विरकर मॅडम यांनी शिक्षकांच्या कामकाजातील महत्त्वाच्या कागदपत्रांवर वेळ न बघता सह्या केलेल्या आहेत. अशा प्रकारे अत्यंत प्रेमळ आणि मनमिळाऊ स्नेहा मॅडम यांना शिक्षक या विषयापलीकडे गायनाची देखील तितकीच आवड आहे आणि ती आवड जपत त्यांनी रोहा तालुक्यातील गायन स्पर्धेत भाग घेत रोहा आयडॉल हा पुरस्कार मिळवला. पाककलेत तर उत्तम सुगरण आहेत. व्हेज म्हणा, नॉनव्हेज म्हणा, भाकरी पुरणपोळी लाजवाब बनवतात. तभी हम सोचे की विरकर साहब की तबीयत इतनी फिट अँड फाईन कैसे है. तर स्वयंपाकाबरोबर स्नेहा मॅडम यांचा सामाजिक कार्यात सहभाग तेवढाच मोलाचा आहे.
आणि त्यामुळे पुढारीसारख्या वृत्तपत्रांनी त्यांची दखल देखील घेतली. राजकीय क्षेत्रातून देखील त्यांचे कौतुक केले गेले. त्यात राष्ट्रवादी महिला काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश यांच्याकडून सन्मान नवदुर्गेचा हे सन्मानपत्र देऊन त्यांना भूषवण्यात आलं. यात मोलाची साथ लाभली ती त्यांच्या पतिराजांची, अर्थात सन्माननीय श्री सूर्यकांत विरकर साहेबांची. विरकर साहेब हे कनिष्ठ अभियंता जलसंपदा विभागातून सेवानिवृत्त आहेत. बऱ्याच संस्थांचे, मंडळाचे, समितीचे व वेगवेगळ्या विभागाचे अध्यक्षपद भूषवित रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्टमध्ये कार्यरत आहेत. सेवानिवृत्त असले तरी त्यांच्याशी निगडीत असणाऱ्या काही शासकीय कामात त्यांची आजही मदत घेतली जाते. हे आहे विरकर परिवाराचे रोहा तालुक्यातील खाम गावामधलं वडिलोपार्जित घर. स्नेहा मॅडम आणि सूर्यकांत विरकर साहेब यांच्या आयुष्याच्या शृंगाराला पूर्णत्व प्रदान करणारे त्यांचे तीन मौल्यवान अलंकार म्हणजे त्यांची तीन मुलं, श्वेता, प्राची आणि सिद्धेश. दोन्ही मुलींची लग्न झाली असून दोन्ही उच्च शिक्षित आहेत. श्वेता ऑस्ट्रेलियामध्ये एका नामांकित कंपनीत आपल्या पतिराजांसोबत एकाच कंपनीत कार्यरत आहे व प्राची हैदराबादमधील टाटा प्रोजेक्टमध्ये उच्च पदावर कार्यरत आहे. चिरंजीव सिद्धेश हे आर्किटेक्चर इंजिनियर असून ऑस्ट्रेलियातील नामांकित कंपनीत कार्यरत आहेत. अशा प्रकारे हे प्रेमळ कुटुंब, लाघवी स्वभाव, त्यामुळे तयार झालेला यांचा सक्षम सामाजिक संपर्क हा स्नेहा मॅडम यांच्या सेंड ऑफच्या कार्यक्रमात निदर्शनास आला. अशा प्रकारे एकूण चाळीस वर्ष शिक्षकी सेवेत काम केले आणि आज त्या सेवानिवृत्त होताना त्यांना काळजाच्या तळापासून त्यांच्या आयुष्याच्या सेकंड इनिंगसाठी शुभेच्छा द्यायला प्रत्येक व्यक्ती हजर होती. आलेल्या प्रत्येक मान्यवराला एक गुलाब पुष्प व तुळशीचे रोप देऊन विरकर परिवाराकडून सन्मानित करण्यात आले.
इथे आलेल्या सर्व लोकांना माझा नमस्कार. आणि या सो या सोहळ्याला येऊन आपण यांचे आदर वाढवलेला आहे. सो सगळ्यांना thank you. आणि मला आज माझं मन व्यक्त करायची संधी मिळते, हे माझं सौभाग्य आहे. तर मी सुरुवात एका गाण्याच्या चार ओळींनी करते. माझा हे सजून ये रे माझ्या पाशी रहा, अंगाईच्या कुशीमध्ये छान स्वप्न पहा, मोठी होतात मुलं, मोठी होतात मुलं, आई मोठी होत नाही, कुशीत नसतं पिलू तेव्हा घाबरतेच ना आई. अशी माझी आई, आयुष्यभर आमच्यासाठी घाबरणारी, काळजी करत राहणारी, पण तिच्या शैक्षणिक जीवनात मात्र सगळ्यात निडर, रुबाबदार, प्रेमळ, उच्च विचार आणि जिद्दीमुळे आज ती जीवनात खूप खूप प्रगती तिची प्रगती झाली.
आणि तिच्या यशा यशाचं प्राधान्य मी सगळ्यात आधी आप्पा, आबा आणि आजीला देईन. दोघांनी दोघेही आदर्श शिक्षक म्हणून ते तिचे नेहमी प्रेरणास्थान होते. आबा तर त्या काळात मुलीला सायकलवर घेऊन तिला शाळेत सोडायला जात असत. त्यांच्या ह्या छोट्या छोट्या प्रयत्नांमुळे आज ती इतक्या मोठ्या पदावरून निवृत्त होत आहे. सो आजी आबा दोघांनाही thank you. तसेच लग्नानंतर तिच्या यशात पप्पा, आजी, आबा या सगळ्यांचाही तेवढाच हातभार होता. लग्नानंतरही तिची शिकण्याची जिद्द कमी झाली नाही आणि आजी, आबा आणि पप्पांमुळे तिची तिचं ते स्वप्नही पूर्ण होऊन तिने एम ए बी एड आणि डी एस एम ही पदवी मिळवली लग्नानंतर, जी आता मला कळते किती मोठी गोष्ट आहे. तीन मुलांना सांभाळून, घरां घरातल्यांना सांभाळून, अर्थातच आजी आजोबांचं त्याच्यात खूप मोठं श्रेय होतं आणि पप्पा नेहमीच तिचे ढाल बनून सोबत राहिले. मम्मीने फक्त शाळाच सांभाळली नाही, पण ती आम्हा तिघांनाही घडवलं, आजी आजोबांनाही सांभाळलं, पप्पांनाही पावलं पावलाला साथ देत देत राहिली. तिच्याकडे बघून मलाही सगळ्या गोष्टी मॅनेज करायची प्रेरणा भेटते. तिने अनेक विद्यार्थी घडवले, त्यांना मार्गदर्शन दिलं. तिच्या तिच्यासाठी सगळ्या तिच्या विद्यार्थ्यांचं प्रेम बघून मला नेहमीच तिचा अभिमान वाटतो. तिच्या मेहनतीने ती आज केंद्र प्रमुख इतक्या मोठ्या पदावर आणि तिचं जे सुरुवातीपासून स्वप्न होते ते ती पार पाडू शकली. आम्हाला सगळ्यांनाच मम्मी तुझा अभिमान राहील आणि तुझ्या संस्कारांमुळेच या जगा जगाला सामोरं जाण्याचा, निडरपणे सामोरं जाण्याचा आम्हालाही प्रयत्न राहील. तुला सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुझे सगळे छंद आता जप हीच माझी इच्छा. आणि आता आम्हालाही सगळ्यांना तुझी थोडीशी सेवा करायची संधी दे. Happy retirement. धन्यवाद.
माझ्या
Uh, first of all, I would like to congratulate Mummy. Heartiest congratulations on your retirement. Uh, actually, you are not just mom, you are truly super mom. Person who has handled family, you know, her school and her friends all together. It's not a cup of tea. I mean, all cannot manage what she has done from last forty years. It's for Us, it's truly feeling of proud. Today you have you, you are going to be retired, and from past forty years you had done a lot for us. I actually cannot express, I actually cannot tell or cannot thank you for what you have done. The only thing we can do, be with you, and whenever you need, we are there for you. Also, uh, the thing is, I remember incident when she used to sit and take studies. You know, she used to, uh, early morning she used to wake up, she used to do her household chores, come home, go to school, come home. Again, she used to cook for us. And this thing, you know, she continued from past thirty years. And without uttering a single word. I mean, she never complained or never said, you know, मला कंटाळा आलाय आता, मला कुठेतरी बाहेर आपण जाऊयात, हॉटेलमध्ये जाऊयात. Never, never ever she said. So, thank you for everything. And it's really incredible, you know, the energy and enthusiasm you have. It's something which we from you. Also, um, the thing is, I remember days when, uh, you know, I, uh, when, when I was kid, I was in standard third or fourth, and, uh, there was Vakrutva Spardha speech competition, wherein, uh, she used to, she sat by my side because I was pronouncing wrongly. I was continuously speaking, like, you know, I was saying Adhyaksha Mahashay Pujya Gurujay, and I was not able to, you know, pronounce those words. But she was one who sat by my side, repeatedly made sure that I, uh, you know, pronounced correctly and back prize as well. So thank you for, thank you for always encouraging. Thank you for always being with us. Uh, I just, uh, I just want you to, you know, live your life after retirement. Uh, you just do what you want. Uh, just, uh, you have your passion, right? You, you can sing, you can attend some singing classes and make sure that you stay happy and healthy thereafter. Thank you so much. Thank you all for coming here.
सगळ्यांना नमस्कार. चाळीस वर्ष, खरंच <laughs> मम्मी, तू चाळीस वर्षाची सर्व्हिस करून रिटायर होतेस. खरंच अजून अजूनही खरं खरं वाटत नाहीये, कारण तू अजूनही तेवढीच टवटवीत, तेवढीच जोशात आणि तेवढीच मजेत सगळी कामं करतेस की असं वाटतच नाही की तू चाळीस वर्ष सर्व्हिस करून रिटायर होतेस.
जोक्स अपार्ट, मम्मी खरंच सॉरी, मी तुझ्या ह्या रिटायरमेंटच्या दिवशी येऊ शकलो नाही, कारण खूप सारे काही इन्सिडेंट्स असे झाले की त्याच्यामुळे मला सुट्टी घेता येत नाही आहे. खरंच सॉरी मम्मी, पण मी मेक शुअर करीन की ज्यावेळी तू ऑस्ट्रेलियाला येशील आणि ज्यावेळी तू आणि पप्पा दोघंही इथे असाल त्यावेळी आपण खूप सारी मजा करू आणि मी तुझा एकही शब्द पडू देणार नाही. खरंच मी तुमचा दोघांचा इथे खूप वाट बघतोय. मी तुला एक्सप्रेसही करू शकत नाही आहे की मी मला तुझा किती अभिमान वाटतोय, कारण चाळीस वर्षाची जी सर्व्हिस आहे ही काही छोटी गोष्ट नाही आहे. त्या सगळ्यामागे तू खूप सारे रजिस्टर्स भरलेस, खूप साऱ्या मुलांची नावं लिहिलीस, पण त्या प्रत्येक मुलाच्या मागे काही ना काहीतरी इमोशन्स आणि काही ना काहीतरी स्टोरीज तुझ्या मागे आहेत. सगळ्यांना तू घडवलंयस, सगळ्या मुलांना तू घडवलंयस, सगळ्या शिक्षकांना तू मार्गदर्शन दिलंयस आणि त्या सगळ्यासोबत तू आम्हा तिघांनाही खूप छान घडवलंयस, खूप छान मार्गदर्शन दिलंयस आणि आम्ही तिघंही ज्या ठिकाणी आहोत ते फक्त तुझ्यामुळे आहोत, पप्पांमुळे आहोत आणि तुमच्या दोघांच्या संस्कारामुळे आहोत. मी तुला कधी बोलू शकलो नाही मम्मी, पण ह्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पडत असताना शाळेच्या, मुलांच्या, शिक्षकांच्या, तुला जर माझी कधीही माझ्याकडून त्रास झाला असेल तर खरंच sorry and I really mean it. आणि पप्पा तुम्हाला पण thank you मम्मीचे सपोर्ट केल्याबद्दल आणि तिच्या प्रत्येक ड्रीमला सपोर्ट केल्याबद्दल आणि नेहमी तिला प्रोत्साहन दिल्याबद्दल खरंच thank you. आज मी इथे ऑस्ट्रेलियामध्ये माझं शिक्षण पूर्ण करू शकलो. मी प्रोफेशनली लाईफमध्ये थोडंफार सेटल होऊ शकलो आहे, म्हणजे सेटल व्हायचं सुरू करतो आहे आणि त्या सगळ्याचा श्रेय मी मम्मी पप्पा तुम्हा दोघांना देईन. खरंच तुम्ही मला खूप सारं सपोर्ट केलं, त्याच्यामुळे मी आज जिथे पण आहे तिथे पोचू शकलो आहे. आणि हा मम्मी, तुला एक गोष्ट सांगायची आहे की रिटायरमेंट ही तुझी आता विश्रांतीसाठी नाही आहे, तर तुला स्वतःच्या लाईफमध्ये जे पण काही करायचं आहे, खूप सारी मजा करायचं आहे, खूप हसायचं आहे, खूप साऱ्या ठिकाणी फिरायचं आहे, त्या सगळ्याची सुरुवात आहे. तर ते एक पॉझिटिव्ह साईडनी घे आणि खूप साऱ्या गोष्टी ज्या तू करू शकली नाहीस, ज्या मला माहिती आहे, ज्या आपल्या फॅमिलीला माहिती आहे, जे की तुला करायचं आहे, जसं की तुला काही इन्स्ट्रुमेंट्सचे क्लासेस करायचे होते, जसं की पेटी वाजवण्याचं किंवा सिंगिंगचं, तुला सिंग सिंगिंग करायची खूप सारी आवड आहे, ते पण तू पूर्ण कर. आणि हो, मला माफ कर, मला कधी समजू शकलं नाही की तुझ्यासारखं अजून कोणी होऊ शकत नाही, हे मला थोडं उशिरा कळलं, पण खरंच thank you, thank you सगळ्यासाठी, मम्मी पप्पा दोघांनाही. आणि mummy, happy retirement, love you so much and मी खरंच तुमची दोघांचीही खूप वाट बघतो इथे, लवकरात लवकर या. Thank you.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजेशिव छत्रपती महाराज यांना वंदन करते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करते. विद्येची देवता माता सरस्वती हिच्या चरणी नतमस्तक होते. आज आपण सर्वजण सेवापूर्ती या कार्यक्रमासाठी येथे उपस्थित राहिला. मंचावरील सर्व उपस्थित, म्हणजे सकाळी सगळे उपस्थित होते मान्यवर, आणि आता आपल्याला कौटुंबिक सोहळा आहे, तर माझी संपूर्ण सासर आणि माहेरची माणसं आणि माझे सगळे जवळ जवळीकता की ज्यांना माझ्याविषयी आपुलकी आहे अशी सगळी माणसं इथे उपस्थित राहिलात, आज आत्तापर्यंत थांबलात. सगळ्यांनी म्हणजे माझ्याविषयी खूपच सगळ्यांनी कौतुक केलं. आता मलाच प्रश्न पडलाय, खरंच आपण एवढे चांगले आहोत काय?
छोटे छोटे व्हिडिओ कर ना, एकत्र करशील तर तो सेंड करायला पण मुश्किल होईल ना.
म्हणजे खूप चांगलं चांगलं सगळी बोलली, तर सगळ्यांचं खूप कौतुक.
जर शॉर्ट शॉर्ट करशील ना.
मी सर्वांचं म्हणजे आता शेवट आहे तरी पण मी तुमचं स्वागत करते. गेली चाळीस वर्ष शिक्षण क्षेत्रात काम करताना खूप समाधान वाटलं, कारण मला सासर आणि माहेर दोन्हीकडून खूप प्रेम मिळालं. त्यामुळे मला कधीच म्हणजे असं कंटाळा आला नाही कामाचा, की कशाला ती नोकरी, आपल्याला आपली मुलं आहेत, आपल्याला मुलं सांभाळायची आहेत, घर घरातलं करून किंवा सगळं करून आपल्याला जावं लागतं, असं मला कधीच वाटलं नाही. कारण सासर माहेर सासरचा खूप सपोर्ट होता मला. ज्यावेळेला माझं लग्न झालं त्यावेळेला माझ्या सासू आणि सासरे खूप प्रेमळ आणि माझ्या दोन नणंदा माझ्याजवळ होत्या. म्हणजे लग्न म्हणजे माझं लग्न झालं तेव्हा त्यांचं लग्न झालं नव्हतं, तर खूप सगळे प्रेमळ आणि खूप सपोर्टिव्ह. आमचे सासरे तर इतकं त्यांचं प्रेम माझ्यावर की आम्ही इकडून लहान म्हणजे आईकडे लाडात वाढलो. मी कधी डबा माझा स्वतः भरला नव्हता आणि माझा रोज आठ दिवस डबा राहायचा घरी. मग मला रोज ती आठवण करायची की श्यामल डबा घेतलास काय, तर तो उपाशी राहायला लागेल. तेव्हा खिचडी भात नव्हतं शाळेत, ते मला रोज आठवण करायची. तसंच आमच्या आई सासूबाई की ज्यांनी मुलांसाठी खूप अपार मेहनत घेऊन त्यांना लहानाचं मोठं केलं, असे सगळे हजर होते. तसंच माझे वडील आज जर सगळे असते तर त्यांना खूप आनंद झाला असता. तर मुलांसाठी सुद्धा त्यांची मेहनत अपार मेहनत आहे. माझ्या सासऱ्यांनी तर मला, श्वेता लहान होती तेव्हा तिला इंग्लिश मिडियमला खांबमधून पहिली जाणारी मुलगी होती आणि तेव्हा ते गाड्या नव्हत्या, तर ते रोज तेव्हा ट्रक होते, रिक्षा पण नव्हत्या, तर ते रिक्षेनी तिला रोज घेऊन जायचे. पण मग चार पाच महिन्यानंतर आम्हीच विचार केला, नको हे त्यांना पण एवढा त्रास सहन नाही होणार. मग आम्ही एक गाडी स्पेशल तिच्यासाठी रिक्षा ठेवली आणि कष्टातून म्हणजे ती तिने पण त्रासातून ते शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर प्राची प्राची पण खूप म्हणजे कष्टातून दोघी कोलाडला जायच्या.
हॅलो. बोला.
त्यानंतर छोटं बाळ आमचं सिद्धू आपण चांगला सोबत म्हणजे तिघेही जायचे, चांगल्या प्रकारे अभ्यास करायचे आणि मेन सपोर्ट घरून होता.
नाही अजून, ते मम्मीच पीठ चाललंय आता, शेवटचं झालं.
हा सपोर्ट खूप महत्त्वाचा होता.
हो हो, आहेत, बरेच आहेत. घेऊन येऊ का?
सासू सासरे आणि माझी नणंद होती मंदा आणि अश्विनी, या दोघी
हो हो, आणते.
जेव्हा श्वेता लहान होती तेव्हा त्यांचं तिचं खूप केलं सगळं, म्हणजे मला काहीच त्रास नव्हता. फक्त ते बाळ जन्माला आलं की ते त्यांच्या ताब्यात दिलं की ते आपोआप मोठं झालं. म्हणजे त्यांची जी मेहनत होती ती सासू सासरे आणि माझ्या नंदांची होती. मी स्वतःला भाग्यवान समजते कारण मला एवढं छान कुटुंब मिळालं. त्या वर्षी आमचं लग्न झालं एकोणीसशे ब्याण्णवला. त्या वर्षी मला पहिलं यांनी सांगितलं, बघ मला सात बहिणी आणि तीन भाऊ आहेत. म्हणजे आजपर्यंत मी बघितलं त्यांचं खूप बॉन्डिंग आहे आणि बरोबर आमच्या म्हणजे विरकर फॅमिली खूप प्रेमळच आहे. म्हणजे मला अभिमान वाटतो या गोष्टी. तसंच मा माझ्या माहेरच्या माणसांनी पण मला खूप सपोर्ट केला. माझे भावंड असतील, माझे आईवडील असतील, चांगले संस्कार केल्यामुळे आज आम्ही इथपर्यंत पोहोचलो. माझ्या पतींची तर मला खूपच साथ झाली. सगळं म्हणतात एका यशस्वी स्त्री मा पुरुषामागे एक स्त्री असते, पण हे माझ्या बाबतीत उलट आहे. एक यशस्वी स्त्री मागे एक पुरुषाचा हात आहे, कारण खूप त्यांची मेहनत आहे. त्यांनी मला एवढंच सांगितलं, श्यामल तू फक्त तुझं केंद्र सांभाळ, बाकी मी सगळं बघतो. त्यामुळे मला घरचं काहीच टेन्शन नव्हतं. मी कधी मुलांचा अभ्यास सुद्धा घेतला नाही, म्हणजे ते अभ्यास पण तेच घ्यायचे. ते म्हणायचे मी घेतोय, तू काय करू नको, तू फक्त तुझं केंद्र आणि तुझं जे काय आहे ते तेवढंच कर. म्हणजे खूप घरून सपोर्ट. ज्या वेळेला मी आजारी होते त्याला तेव्हा माझी त्यांनी खूप काळजी घेतली. म्हणजे अतिशय दोन तीन महिने, जवळजवळ महिनाभर मी झोपूनच होते, एक दोन महिने इतकी मेहनत घेतली. म्हणजे मी ताट सुद्धा उचललं नाही पुढे, कारण माझी कंडिशनच अशी होती की मला उठताच येत नव्हतं, हलताच येत नव्हतं, बसता येत नव्हतं, फक्त झोपून होते मी. आणि इतकी मेहनत घेऊन मला परत म्हणजे प्रोत्साहन दिलं. त्यानंतर चांगल्या चांगल्या गोष्टी म्हणजे अशा मला सांगितल्या, कारण मी म्हटलं बरं झालं आपण फिरून आलो, कारण आता मी चालू शकणार नाही. तेव्हा त्यांनी सांगितलं अगं असं काय बोलतेस, आपल्याला जायचं फिरायला. म्हणजे प्रेरणा दिली आणि त्यातून मी उभी राहिले. आणि माझी पण जिद्द की मला माझ्या केंद्रात जायचं आणि मी केंद्रात गेले. गेल्या चाळीस वर्षात म्हणजे माझ्या भरपूर चांगले विद्यार्थी घडलेले आहेत. ज्या वेळेला आपला विद्यार्थी आपल्या आपल्याला रस्त्यात जेव्हा नमस्कार करतो ना, तो आपल्याला राज्यस्तरीय पुरस्कार. जेव्हा मी कोलाडला जाते ना तेव्हा माझी म्हणजे पहुडची मुलं असतील, सुगावची असतील, वरसगावची, ते रस्त्यात
मी स्नेहा हा स्नेह माझा, ज्ञानार्जन स्नेहाशी. कर्म स्नेह ज्ञान स्नेह, ज्ञानदान स्नेहाशी. फक्त पेशा उरला नाही, कुळगोत्र धर्म झाला. ज्ञानदानी पेशामुळे ज्ञानार्जन कर्म झाला. भाग्य माझे लाभला शिक्षकी पेशा मला. जन्मू दे मज याच साठी, हीच एका आशा मला.